नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहे आपल्या डाळिंबाच्या बागेमध्ये. तर मित्रांनो, आपण इथं डाळिंबाचा बाग धरला आहे, पहिल्यांदाच धरला आहे आपण हा बाग. तर हे बघा किती फळं लागले, म्हणजे आता फळांची सेटिंग होण्यास सुरुवात झाली आहे. आपण तर त्याला आता शेणखत आणि रासायनिक खत गड्डे करून टाकलं होतं आणि आपण याला आता दोनदा मोकळं पाणी सोडलं होतं की जेणेकरून बाग हिरवागार व्हावा आपला. तर आपण ड्रिपने याला दोन घंटे पाणी देतो आणि मोकळं असं आपण दोनदा दिलं पंधरा दिवसातून. तर त्याचाच रिझल्ट पहा. हे बघा, डाळिंबाची साईज होण्यास सुरुवात झाली आहे आणि डाळिंबाचा बाग हा आपला दोन एकरचा आहे, पूर्ण हिरवागार आहे. आणि डाळिंबाचा आपण हे जैन कंपनीचं टिश्यू कल्चर यूज केलं आहे रोपं, सुपर वागवा म्हणून व्हरायटी जैन कंपनीची. आणि आपल्याला याला लागण करून तीन वर्ष झाले आणि तीन वर्षात आपला बाग रेडी झाला आहे. म्हणजे आता फळ येण्याच्या अवस्थेत. आता वाजले सहा आणि आपलं त्याच्या शेजारी कांद्याला पण पाणी चालू आहे. तर मी तुम्हाला आता कांद्याची ग्रोथ दाखवतो. कांदे अडीच महिन्याच्या वर झाले आणि कांद्याची पण साईज व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आपण इथं कांद्याला खत त्यांना आता बंद केलं आहे. आपण शेवटचं खत हे चोवीस चोवीस झिरो दिलं होतं मादान कंपनीचं. तर हे बघा इथं कांद्याची साईज, काही ठिकाणी कांदे खाण्यायोग्य झाले आणि कांद्याची मान बघा एकदम भारी झाली. आणि कांदे पण आपले तीन एकर कांदे इकडं एकदम भारी प्लॉट आहे कांद्याचं पण. तर आपण इकडं एलोरा कंपनीचं बियाणे यूज केलं आहे कांद्यासाठी. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.